कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. परीक्षा केंद्राला रायगड जिल्हाधिकाऱ्यांनी दिली अचानक भेट. परीक्षेतील गैरप्रकार रोखण्यासाठी प्रशासन सज्ज. पायी चालत मुख्यमंत्र्यांकडे न्याय मागण्याची वेळ. पिंपरी चिंचवडमधील चव्हाण कुटुंबीय निघाले मुख्यमंत्र्यांच्या भेटीला. नामदार नितीन गडकरी यांची आमदार किरण सामंतांनी घेतली भेट. भेट घेत मतदारसंघातील प्रश्नांकडे वेधले लक्ष. मागण्यांना गडकरींनी दिला हिरवा कंदील. आणि डोक्यावर भगवा फेटा आणि हातात काठी, लाखो धारकऱ्यांच्या घोषणेने रायगड दुमदुमला. किल्ले रायगडावर संभाजी भिडे गुरुजी यांच्या धारातीर्थ गडकोट मोहिमेची सांगता. पाहुयात सविस्तर वृत्त. रायगड जिल्हाधिकारी तथा जिल्हा दक्षता समिती अध्यक्ष किशन जावळे यांनी अलिबाग शहरातील 12वीच्या परीक्षा केंद्रांना अचानक भेट दिली. यावेळी त्यांनी तेथील व्यवस्थेची संपूर्ण पाहणी केली. जिल्ह्यातील परीक्षांचे संचलन सुयोग्य आणि परीक्षा केंद्रावर गैरप्रकार होऊ नयेत यासाठी जिल्हाधिकारी किशन जावळे यांच्या अध्यक्षतेखाली दक्षता समितीची स्थापना करण्यात आली आहे. राज्यात 10वी आणि 12वीच्या परीक्षांमधील गैरप्रकार रोखण्यासाठी कॉपीमुक्त अभियानाची देखील प्रभावी अंमलबजावणी सुरू आहे. जिल्ह्यात परीक्षा काळात अनुचित प्रकार घडू नये यासाठी भरारी पथके नियुक्त करण्यात आली आहेत. इंग्लिश विषयाची परीक्षा सुरू असताना जिल्हाधिकारी किशन जावळे आणि जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर भरत बास्टेवाड यांनी जनरल अरुण कुमार वैद्य महाविद्यालय येथील केंद्राला अचानक भेट दिली. त्यांनी यावेळी तेथील सुरक्षा व्यवस्थेची आणि परीक्षेतील गैरप्रकार रोखण्यासाठी करण्यात आलेल्या उपाययोजनांची माहिती घेतली. परीक्षेतील गैरप्रकारांना सहकार्य करणाऱ्यांविरोधात तात्काळ गुन्हे दाखल करण्यात यावे असे निर्देश जावळे यांनी केंद्र प्रमुखांना यावेळी दिले. 12वी परीक्षेसाठी रायगड जिल्ह्यात यंदा एकूण 50 परीक्षा केंद्र असून 31,857 विद्यार्थी या परीक्षेसाठी बसले आहेत. एका बाजूला खेड तालुक्यातील चोरट्या वाळू उपशाला महसूल विभागानं बंद करण्याची भूमिका घेतली. कारवाईचे सत्र सुरू केले. खेडमधील मांजरी पट्ट्यात बऱ्यापैकी वाळू माफियांना महसूल विभागानं दणका दिला. मात्र याच जगबुडी नदीत ऐनवरे गावानजीकच्या पात्रात काही वाळू माफिया महसूल विभागाला न जुमानता बिनधास्त वाळूचा उपसा करत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार ऐनवरे गावातून वाहणाऱ्या नदीपात्रात काढलेल्या वाळूच्या राहिलेल्या दगडगोट्याचा मोठा ढीग नदीपात्रातच उभा करून ठेवल्यामुळे नदीपात्र धोकादायक बनले.
महसूल विभागाने तात्काळ त्या ठिकाणी पंचनामा करून संबंधित वाळू माफियांवर कारवाई करण्याची मागणी होती आहे. पिंपरी चिंचवडमधील चव्हाण कुटुंबियांवर शेजाऱ्यांनी खोटे गुन्हे दाखल करून केलेला अन्याय आणि स्थानिक पोलीस प्रशासनाची निष्क्रियता यामुळे हे गरीब कुटुंब आता मुख्यमंत्र्यांकडे न्याय मागण्यासाठी पायी चालत आहे. प्रवासासाठी पैसे नसल्याने दिवस रात्र चालत ते मंत्रालयापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतायत. सध्या ते पनवेलपर्यंत पोहोचले आहेत आणि खारघरला मुक्कामाला आहेत.
कुठून आले तुम्ही?
कुठून आले तुम्ही?
आम्ही पिंपरी चिंचवडमधनं आलो, थेरगावमधनं.
काय तुम्ही असं गळ्यात बोर्ड लावून कुठे चालले तुम्ही?
सर, हे आमच्यावर केलेले अन्याय आहेत ते आम्ही ते बोर्ड लावून चाललोय. आम्ही आता मंत्रालय मंत्री साहेबांना ची भेट घेऊन आम्हाला न्याय द्या म्हणून आम्ही त्यांच्याकडे साकडं घालणार आहे.
कुठून तुम्ही चालत आले होता?
आम्ही तिथून थेरगावमधनं चालत आलो.
काय नक्की मागणी आहे तुमची? काय झालं होतं?
आमचा एक क्षुल्लक कारणावरनं त्यांनी जातीवाचक शिवीगाळ करून पोराला मारहाण केली, त्याच्यावरून वाद सुरू केला आणि त्याचा असं एक गोल सर्कल बनवला की आमच्यावर अन्यायावर अन्याय, अत्याचारावर अत्याचार करायला लावले. आम्हाला 2-3 वेळा घरात घुसून काय मारलं, पोलिसांकडून काय मारायला लावलं, अजून बोगस कारवाई करून आमचं बाथरूम काय पाडायला लावलं, आमचं पाणी बंद केलं. आमचं सरकारनं पाणी बंद केलेलं आम्हाला सांगितलं पण नाही त्यांनी. आणि आम्ही जाब विचारायला गेल्यावर महानगरपालिका म्हणते की आमच्या अधिकाऱ्यांची नावं आलेली आहेत ना मध्ये, ती मागं घ्या मग करून देतो. आणि पोलीस प्रशासनाकडे गेलो तर ते पण तसेच म्हणतात. आणि जे गैरअर्जदार आहेत, ज्यांनी हे सगळं करायला लावलंय, सगळं रचलंय, सगळं थोतांड सगळं रचलंय, त्यांच्यावर तर ते कारवाई करायलाच तयार नाहीयेत. त्यांच्याकडे जायच्या आधीच म्हणतात मिटवून घ्या. अहो तुम्ही कंप्लेंट नाही घेतली तर आम्ही मिटवून काय घेणार आहे?
मुख्यमंत्र्यांकडून काय अपेक्षा आहे तुमची?
आम्हाला फक्त साहेबांनी न्याय द्यावा, आमची कंप्लेंट इथं मुंबईतच दाखल करावी आणि इथंच आम्ही जोपर्यंत मुख्यमंत्री साहेब कारवाई तिथून इथून करत नाही तोवर आम्ही आझाद मैदानावर राहणार.
मुंबई गोवा आणि मिऱ्या नागपूर राष्ट्रीय महामार्गाच्या भूसंपादन संदर्भातील अडीअडचणी आणि समस्या, त्याचबरोबर महामार्गावरील पुलांबाबत तसेच CRF फंडातून ग्रामीण भागातील दळणवळणासाठी पुलाची कामे प्रस्तावित करण्यासाठी राजापूर लांजाचे आमदार किरण सामंत यांनी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची भेट घेतली. यावेळी लांजा राजापूर साखरपा विधानसभा मतदारसंघातील तसेच राष्ट्रीय महामार्गातील अडीअडचणी, समस्या आणि भूसंपादनासंदर्भात आमदार किरण सामंत यांनी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्याशी चर्चा केली. यावेळी तात्काळ मार्ग काढू आणि लोकांच्या समस्या सोडवून त्यांना न्याय मिळवून देऊ असा शब्द केंद्रीय मंत्री गडकरी यांनी आमदार किरण सामंत यांना दिला आहे. त्याचप्रमाणे ज्या ज्या शासकीय विभागातील गाड्या नादुरुस्त आहेत त्यांच्या प्रशासकीय इमारतींच्या आवारात अडचणी निर्माण होत असून त्या नादुरुस्त गाड्यांमुळे परिसरातील सुशोभित केलेली ठिकाणे अस्वच्छ दिसत आहेत. अशा गाड्यांचा लिलाव करणे किंवा स्क्रॅपमध्ये काढण्यासाठी आपण निर्णय घ्यावा अशी विनंती आमदार किरण सामंत यांनी केंद्रीय वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांना केली. विशेष म्हणजे मतदारसंघातील हरचे, बेनी, कोलघे, कांटे, वेले, गोवळ या पुलांची CRF फंडातून निधी उपलब्ध करून देण्यासाठी मागणी केली असता त्यांनी तात्काळ या पुलाच्या फंडासाठी मान्यता दिली आहे. लांजा राजापूर साखरपा विधानसभा मतदारसंघातील विविध रस्त्यांसाठी निधीची मागणी त्यांनी केली. तसेच रत्नागिरी शहरातील वाहतुकीसाठी इलेक्ट्रिक मिनी बस उपलब्ध करून द्याव्यात अशी विनंती देखील करण्यात आली. या मागण्यांनाही नामदार गडकरी यांनी हिरवा कंदील दिला आहे. श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे संस्थापक संभाजी भिडे गुरुजी यांच्या धारातीर्थ यात्रेची किल्ले रायगडावर सांगता झाली. यावेळी रायगडावर लाखाहून अधिक संख्येने शिवप्रेमींनी हजेरी लावली. डोक्यावर भगवा फेटा आणि हातात काठी घेऊन हजारो शिवप्रेमींनी चालत रायगड गाठला. शिवरायांच्या घोषणांनी यावेळी रायगड दुमदुमला. यावेळी भिडे गुरुजी यांनी लाखो धारकरी यात्रेकरूंना संबोधित केलं. मद्यपानाच्या आहारी गेलेली देशातील तरुणाई यावर भाष्य करत हा देश या मार्गाने अधोगतीला जात असल्याची चिंता त्यांनी व्यक्त केली. येणाऱ्या 15 ऑगस्ट रोजी स्वातंत्र्य दिनाची पदयात्रा प्रत्येक गावातून निघणार असल्याचं भिडे गुरुजींनी जाहीर केलंय. सिंधुदुर्गात 4 दिवसांपूर्वीच मुंबई गोवा महामार्गावर झाराप येथे स्थानिक हॉटेल चालकाने पुणे येथील पर्यटकाला बेदम मारहाण केल्याची घटना घडली होती. या घटनेचे राजकीय पडसाद उमटले होते. कुडाळ मालवणचे आमदार nitesh rane यांनी आक्रमक भूमिका घेत हॉटेल हटवण्याबाबत कडक भूमिका घेतली. त्यानुसार सोमवारी हे हॉटेल हटवण्यात आलं. या प्रकरणी झहराब गावातील मुस्लिम समाज बांधवांनी पत्रकार परिषद घेत या मारहाणीच्या घटनेचा निषेध व्यक्त करून घटनेचे समर्थन करीत नसल्याचं सांगितलं.
4 दिवसापूर्वी झराप गावामध्ये जी काय घटना घडली, एक पर्यटक आणि हॉटेल व्यावसायिक, त्याच्यातून जे काय गोष्टी वेगवेगळ्या प्रसारमाध्यमातून बाहेर यायला लागल्या आणि जे त्या हॉटेल त्या त्यांच्या प्रकरणाशी आमच्या गावातील त्यांच्याशी काहीही संबंध नाही आहे आणि त्या जी घटना घडली त्याचा आम्ही गावाच्या वतीने त्याचा निषेधच करतो आणि त्याला समर्थन पण नाही आमचं. पण आज ही प्रेस घेण्याचं कारण एवढंच आहे की काही बातम्या अशा व्हायला लागल्या की मुस्लिम समाजात, त्यामुळे मुस्लिम समाजाच्या वतीने ह्या अशा वाईट प्रवृत्तीला अजिबात आम्ही त्याला थारा देणार नाही आणि आमचं समर्थन पण नाही. फक्त एवढंच आहे की जे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आज सर्व समाज आम्ही एकत्र मिळून जे राहतो त्याला कुठेतरी तडा जाऊ नये आणि म्हणूनच ही प्रेस घेऊन आम्ही या प्रसारमाध्यमाच्या द्वारे सर्व सिंधुदुर्गवासियांपर्यंत हे पोचवायचं आहे आम्हाला की आमचा ह्या गोष्टीशी समर्थनही नाही आणि आम्ही त्याला पाठिंबाही देत नाही. आणि काल संध्याकाळी त्या ठिकाणी पोलीस प्रशासन होतं, आम्ही गावातले काही व्यक्ती उभे राहून त्या अनधिकृत जी टपरी होती ती सुद्धा त्या ठिकाणी हटवलेली आहे. आमच्यावर कुठल्याही राजकीय पक्षाचा दबाव नाही किंवा आम्ही कोणाला संपर्क केलेला नाही. फक्त काय की आमच्या मुस्लिम समाजाचं नाव कुठेतरी बदनाम होऊ नये आणि त्याला वेगळं वळण मिळू नये, त्याच्यासाठी आम्ही हे प्रसार माध्यमातून प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय.
कोपरखैरणे परिसरातील एका दुकानात महिला आणि एका व्यक्ती यांच्यात झालेल्या वादाची घटना समोर आली आहे. सीसीटीव्ही फुटेजमध्ये दोघेही एकमेकांना मारहाण करत असल्याचं समोर आलंय. या घटनेमुळे नवी मुंबईतील महिलांच्या सुरक्षिततेबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. महिलांच्या सुरक्षिततेसाठी प्रशासनाने कठोर पावले उचलण्याची आवश्यकता आहे. महिलांनीही स्वतःच्या सुरक्षिततेबाबत जागरूक राहून अशा घटनांमध्ये त्वरित पोलिसांशी संपर्क साधावा असं आवाहन करण्यात येत आहे. दुचाकीला ओव्हरटेक केल्याचा राग मनात धरून एका वाशी येथे राहणाऱ्या दुचाकीस्वाराची खारघरमध्ये हत्या केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला होता. रविवारी 2 फेब्रुवारीला हा प्रकार घडला होता. संबंधित घटना खारघरमधील उत्सव परिसरात घडली आहे. या प्रकरणी खारघर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला होता. मृत व्यक्तीच्या डोक्यात वारंवार हेल्मेट मारल्याने हा मृत्यू झाला होता. मृत व्यक्तीला मारहाण केलेला व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल झाला. या प्रकरणातील आरोपी लवकरात लवकर पकडले जावेत यासाठी नागरिकांनी आंदोलन देखील केलं होतं. अखेर पोलिसांना या आरोपीला पकडण्यात यश आलं असून आरोपीला कोर्टात हजर करण्यात आले. तसेच त्या आरोपीचा साथीदार असलेल्या दुसऱ्या एकाचा पोलीस शोध घेत आहेत. शेतकरी कामगार पक्षाच्या अलिबाग तालुक्यातील कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा मंगळवारी PNP नाट्यगृह येथे संपन्न झाला. यावेळी शेतकरी कामगार पक्षाचे सरचिटणीस जयंत पाटील उपस्थित होते. यावेळी शेतकऱ्यांना त्यांचा हक्क मिळाला पाहिजे या भूमिकेतून अधिक प्रबळ काम करण्याची आपली भूमिका राहणार आहे. शेतकरी कामगार पक्ष शेतकऱ्यांच्या कायम पाठीशी राहील अशी ग्वाही शेतकरी कामगार पक्षाचे सरचिटणीस जयंत पाटील यांनी दिली.
बंधूंना विनंती करतो की आपण त्यांचं स्वागत करायचं आहे.
सुरेश खरे को लाल सलाम. मला स्थानिक स्वराज्य संस्थांपेक्षा पक्ष संघटना मजबूत आणि नवीन तरुणांना जो विचार या जिल्ह्यामध्ये 75 वर्ष आणि 75 वर्षापूर्वी माझ्या आजोबांनी या जिल्ह्यामध्ये जो शेतकऱ्यांसाठी कुळ कायदा अंमलबजावणी करण्यासाठी जो लढा दिला त्याची आठवण प्रत्येक शेतकरी कामगार पक्षात तरुण कार्यकर्त्यांनी ठेवली पाहिजे, ही खरी माझी मनीषा आहे. निवडणुका येतील, सत्ता अनेक वेळा आम्ही घेतल्या गेल्या, परंतु तरुणांना या ठिकाणी शिकवण्याची वेळ आहे. आज जी पक्षामध्ये थोडीशी पडझड झाली त्याच्यामुळे वैचारिकदृष्ट्या कार्यकर्ते तयार होत नाहीत तोपर्यंत पक्ष चांगल्या प्रकारे काम करू शकत नाही. आणि ते काम आम्ही या 4 दिवसामध्ये जिल्ह्यामध्ये केलं, सगळ्या तालुक्यात गेलो, सर्व पूर्ण टीम घेऊन लहान मोठ करून आम्ही 60-70 कार्यकर्ते जिल्ह्यामध्ये फिरलो. तुम्ही काही ठिकाणी आम्हाला भेटलात सुद्धा पत्रकार म्हणून. मला वाटतं की असं काम केलं, आमची पक्षा केडर पार्टी आहे आमची, आणि त्या दृष्टिकोनातून ती पुन्हा घडली पाहिजे, वाढली पाहिजे, याच्यासाठी आमचा प्रयत्न आहे.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील घरडा इन्स्टिट्यूट ऑफ technology लवेल येथे मिटकॉन या संस्थेच्या वतीनं केमिकल प्लांट असिस्टंट ऑपरेटर हा 3 महिन्याचा कोर्स सुरू झाला. यावेळी लोटे परशुराम उद्योजक संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट Raj Amre, Gharda institute of technology चे रसायनशास्त्र विभाग प्रमुख संजय कुलकर्णी, मिटकॉनच्या CSR विभागाचे मुख्य व्यवस्थापक अकबर शेख आणि इतर उपस्थित होते.
त्या गोष्टी ज्या आहेत सेफ्टी ते लोक तुम्हाला काम सांगू शकतात. तर म्हणजे तात्पुरते तुमच्या बोलण्यामध्ये ते रिफ्लेक्ट होणार. नक्कीच, बरोबर आहे. पण एकच सांगतो की जॉब आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आम्ही स्थानिक, तुम्ही सगळे स्थानिकच आहात ना, पण आम्ही हा विचार कधी करणार की आम्ही त्याला पात्र हँडलिंग असतं, सेफ्टीचं कशा प्रिकॉशन, तर हे सगळं त्याचं लाईन असतात.
खेड आणि चिपळूण परिसरातील युवकांना लोटे परशुराम येथील औद्योगिक वसाहतीमध्ये रोजगार मिळावा यासाठी त्यांना रासायनिक कारखान्यातील प्लांट असिस्टंट ऑपरेटरचा कोर्स पूर्ण करणे ही काळाची गरज असून त्या दृष्टीने या परिसरातच हा कोर्स पूर्ण करण्याची संधी येथील तरुणांना मिळणार आहे, असे मिटकॉनच्या वतीने सांगण्यात आले.
हे म्हणजे खूप साऱ्या गोष्टी असतात. त्या गोष्टी ज्या आहेत सेफ्टी ते लोक तुम्हाला काम सांगू शकतात. तर म्हणजे तात्पुरते तुमच्या बोलण्यामध्ये ते रिफ्लेक्ट होणार.
यावेळी लोटे परशुराम उद्योजक संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट राज आमरे यांनी आपल्या येथील स्थानिक तरुण तरुणींनी आपली मानसिकता बदलण्याची गरज असल्याचं सांगितलंय.
नक्कीच, बरोबर आहे. पण एकच सांगतो की जॉब आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आम्ही स्थानिक, तुम्ही सगळे स्थानिकच आहात ना, पण आम्ही हा विचार कधी करणार की आम्ही त्याला पात्र हँडलिंग असतं, सेफ्टीचं कशा प्रिकॉशन, तर हे सगळं त्याचं लाईन असतात. हे म्हणजे खूप साऱ्या गोष्टी.
मिटकॉन जी आहे एक पुणा बेस लिमिटेड कंपनी असून 1982 साली जी आहे Department of Science and Technology, State Finance Corporation and Development Bank यांनी या संस्थांनी मिळून या संस्थेला जन्म घातलेला आहे. बेसिकली ही जी आहे टेक्निकल कन्सल्टन्सी ऑर्गनायझेशन आहे, जी गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राकरता काम करत आहे. तर गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र म्हणजे गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र स्टेटमध्ये जे काही state funded initiative, central government funded initiatives किंवा प्रायव्हेट कंपनीमधून जे काही फंडिंग येत असतं, त्याच्या अंडरमध्ये, CSRच्या अंडरमध्ये जे काही ट्रेनिंग प्रोग्राम असतात, त्याचं इम्प्लिमेंटेशन काम जे आहे मिटकॉन करत आहे. आता लोटे परशुराम म्हणजे खेड या भागामध्ये घारडा इन्स्टिट्यूट ऑफ technology इथे मिटकॉन फोरम, कलेक्टिव्ह गुड फाउंडेशन आणि घारडा इन्स्टिट्यूट ऑफ technology यांच्या संयुक्त विद्यमाने आपण केमिकल प्लांट असिस्टंट ऑपरेटर हा प्रोग्राम आपण इथे लॉन्च करत आहोत. याचं मुख्य प्रयोजन असं आहे की आम्ही इथे ऑब्झर्वेशन केलेलं होतं की इथे 250 एक केमिकल कंपनीज आहेत.
आणि त्याच्यामध्ये भरपूर मॅनपॉवरची आपल्याला गरज असते, स्किल्ड मॅनपॉवरची, ती इथे लोकांना उपलब्ध होत नाही. मग होतं काय की बाहेरनं युवक जे आहेत, बाहेरचे जे आहेत कामगार मागवले जातात आणि त्यांना इथं जॉब दिला जातो. त्याच्यामुळे झालेलं काय आहे की इकडचे जे स्थानिक युवक आहे, युवती आहेत, त्यांना इकडे काही काम करण्याची काही संधी मिळत नाही. तर आणि दुसरी गोष्ट अशी आहे की ITIमध्ये पण केमिकल प्लांट ऑपरेटरचा असा एक प्रोग्राम आहे, पण तो 2 वर्षाचा कालावधीचा आहे, पण त्याच्यामध्ये सगळ्यांना काही ॲडमिशन मिळत नाही. मग बरेचसे असे युवक वर्ग आहे जो याच्यामधून बाहेर असतो, लाईक BCom झालेली मुलं, BA झालेली मुलं, BSc झालेली मुलं, यांना तशी काही करिअरची जी आहे काही गती मिळत नाही. आणि मेटकॉनचं कसं आहे की मेटकॉन ही जी आहे एक नापासांची शाळा म्हणून ओळखलं जातं, की ज्या लोकांकडे काही स्किल्स नाहीत, जे ॲव्हरेज आहेत, बिलो ॲव्हरेज आहेत, अशा मुलांना आपण जे आहे ट्रेनिंग देऊन स्किल त्यांना जे आहे मॅनपॉवर स्किल पूर्ण चांगल्या प्रकारे त्यांना स्किल ट्रेनिंग इम्पार्ट करून आपण इंडस्ट्रीमध्ये आयदर प्लेसमेंट करतो किंवा आपण त्यांना उद्योजक बनवतो. आणि हेच याचं मुख्य म्हणजे एक कारण आहे ज्याच्या आणि आमचं म्हणजे जे काय आम्ही ऑब्झर्वेशन आत्तापर्यंत केलेलं आहे, आम्ही इकडे जे आहे एक लोटे इंडस्ट्रीचे जे अध्यक्ष ज्यांनाही भेटलो होतो त्यांच्याशी आम्ही जे आहे त्यांचे मार्गदर्शन घेतलेलं आहे. आणि घरडा इन्स्टिट्यूट ऑफ technology यांचे जे डॉक्टर संजय कुलकर्णी आणि डॉक्टर प्रमोद पाटील या संस्थेचे जे आहे प्रिन्सिपल यांच्या गायडन्समध्ये हा कोर्स आपण जो आहे लॉन्च केलेला आहे. हा प्रोग्राम जो आहे तो शॉर्ट टर्म प्रोग्राम आहे आणि 2 महिन्याचा कालावधी असेल. त्याच्यामध्ये 2 महिने जे आहे इथे क्लासरूम सेशन, प्रॅक्टिकल सेशन आणि त्याच्यानंतर या मुलांना इंडस्ट्रीमध्ये जे आहे ऑन जॉब ट्रेनिंगसाठी आपण पाठवणार आहोत. तर असा हा टोटल 3 महिन्याचा प्रोग्राम आहे. याची जी बेसिक जी एलिजिबिलिटी जी आहे ती जे 12वी, ग्रॅज्युएट, अंडर ग्रॅज्युएट, इवन इंजिनियर्सला सुद्धा आपण याच्यामध्ये या कोर्समध्ये आपण ॲब्झॉर्ब करणार आहोत. कारण का हा प्रोग्राम जो आहे इंडस्ट्रीमध्ये जी रिक्वायरमेंट असते केमिकल प्लांटची इथे काम करण्याची जे रिक्वायरमेंट असतात त्या इंडस्ट्रीच्या नॉर्म्सप्रमाणे आपण त्या मुलांना ट्रेन करून आणि त्यांना आपण जॉबसाठी, प्लेसमेंटसाठी आपण मेटकॉन त्यांना मदत करणार आहे.
माघ पौर्णिमेनिमित्त रायगड जिल्ह्यातल्या अलिबागमधील नवेदर नवगाव येथे येळकोट येळकोट जय मल्हारच्या जयघोषात नवगाव कोळीवाडा दुमदुमला. बोरेश्वर बँडच्या ठेक्यावर नवगाव गावातील लहान मुली आणि महिलांनी नाचण्याचा आनंद घेत ही माघ पौर्णिमा मोठ्या उत्साहात साजरी केली. या सोहळ्यात नवगाव गावातील पुरुष आणि महिलांनी मोठ्या संख्येनं सहभाग घेतल्याचं पाहायला मिळालं. यासह बातमीपत्रात वेळ झाली येथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका. पाहत रहा फक्त माझे कोकण.